नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काय तुमचं परदेशात शिक्षण घ्यायचं स्वप्न आहे का? या शिक्षणासाठी परदेशात स्कॉलरशिप मिळवण्याची संधी हवी आहे का? परदेशातील करिअर घडवण्यासाठी योग्य मार्गदर्शन हवे आहे का? नमस्कार, मी मिसेस सुजाता माळी, अलिफ स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी सांगलीची ब्रांच हेड. आपण आपल्या कन्सल्टन्सी थ्रू ज्या मुलांना परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा आहे, स्वप्न आहे, अशा मुलांना परदेशात शिक्षणासाठी कोणकोणत्या परीक्षा द्याव्या लागतात, त्याचप्रमाणे कोणकोणत्या फॉर्मॅलिटीज कराव्या लागतात, त्या संदर्भात सखोल आणि अचूक मार्गदर्शन करतो. या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी स्कॉलरशिपच्या संधी आणि त्यांच्या कोर्सेस व स्टडीजला अनुसरून शिक्षण पूर्ण झाल्यानंतर करिअरच्या ज्या संधी अवेलेबल आहेत या संदर्भात सुद्धा अचूक मार्गदर्शन केले जाते. तरी या संदर्भात आपणास अधिक माहिती जाणून घ्यायची असेल आणि आपले फ्री काउन्सिलिंग करून घ्यायचे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.
जत तालुक्यातील विविध गावात लग्नसराई पारंपरिक लोककलांना भरभरून मागणी, वाघ्या मुरळींच्या भक्तीपर सादरीकरणानं मंत्रमुग्ध वातावरण. सध्या जत तालुक्यात विवाह समारंभाची लगबग सुरू असून या शुभप्रसंगी पारंपरिक लोककलांना नवसंजीवनी मिळताना दिसत आहे. ग्रामीण भागातील विवाह सोहळ्यामध्ये पारंपरिक लोककलांप्रती वाढती आकर्षणता दिसून येते. विशेषतः वाघ्या मुरळींच्या भक्तीपर सादरीकरणांनी सर्वत्र भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण केलंय. वाघ्या मुरळी ही महाराष्ट्रातील एक अत्यंत जुनी व पवित्र लोककला असून यामध्ये भक्ती, नृत्य, गायन आणि अध्यात्म यांचे अद्वितीय मिश्रण आढळतं. पूर्वी मुख्यत्वे देवदेवतांच्या जत्रा, पालख्या व यात्रांमध्ये या कलावंतांना पाहायला मिळायचं, पण अलीकडे या लोककलांना विवाह समारंभामध्येही मोठी मागणी निर्माण झाली आहे. जत तालुक्यातील जत, बिळूर आणि शेगाव यांसारख्या गावांमध्ये अलीकडच्या काही दिवसात झालेल्या विवाह समारंभात वाघ्या मुरळींची उपस्थिती विशेष ठरली. त्यांच्या सादरीकरणामध्ये संत तुकाराम, संत एकनाथ, संत चोखामेळा आणि संत जनाबाई यांच्या अभंगांचा समावेश असतो. पारंपरिक ढोलकी, टाळ, मृदंग आणि वीणेच्या साथीनं ही कला सादर केली जाते. त्यातील नृत्य हालचाली आणि भावविभोर गायन पाहणाऱ्यांना अक्षरशः भावनिक करून टाकते. या सादरीकरणाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे यातून प्रबोधनाची चळवळ देखील प्रभावीपणे पोहोचवली जाते. समाजातील अंधश्रद्धा, व्यसनमुक्ती, स्त्री शिक्षण आणि सामाजिक समता यांसारख्या विषयांचा प्रभावी संदेश या कार्यक्रमांमधून दिला जातो. त्यामुळे ही केवळ करमणूक न राहता सामाजिक जाणीव निर्माण करणारी कला बनते. या सादरीकरणामुळे विवाह समारंभ एकसंध आनंदाच्या वातावरणात पार पडतात. अनेक ठिकाणी गावकरी, पाहुणे आणि लहान मुलंही या कार्यक्रमात सहभागी होतात.
काही ठिकाणी तर विवाह सोहळ्याच्या आधी विशेषतः या सादरीकरणासाठी वेगळा वेळ राखून ठेवला जातो. आधुनिक डीजेच्या गोंगाटात पारंपरिक कलांची गोडी हरवत चालली होती, पण कलाकारांनी ती पुन्हा जागवली असं मत शिवार गावातील एक ज्येष्ठ नागरिकानं व्यक्त केलंय. या कलाकारांना आता नव्या पिढीकडूनही चांगला प्रतिसाद मिळत असून अनेक तरुण आणि युवती कला सादर करण्यात रुची दाखवत आहेत. लग्न समारंभात सादर करताना लोकांचे डोळे पाणावतात, त्यावेळी आमच्या परिश्रमाला खरी पावती मिळते, असं मत एका वाघ्या कलाकारानं व्यक्त केलं. या परंपरेनं विवाह समारंभांना केवळ संगीत आणि नृत्याचं स्वरूप दिलं नाही, तर संस्कृतीशी जोडलेली ओळखही परत मिळवून दिली आहे. अशा लोककलांना अशाच प्रकारे मंच मिळत राहिला तर ग्रामीण महाराष्ट्रात सांस्कृतिक पुनर्जागरणाचं एक नवीन पर्व सुरू होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
नजर लागली खंडोबाला भानुबाईची, नजर लागली मल्हारीला भानुबाईची, नजर लागली खंडोबाला भानुबाईची, नजर लागली खंडोबाला भानुबाईची.